जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी रिझनिंगचा अतिशय महत्त्वाचा पाठ बघत आहोत, रांगेतील स्थान. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर प्रश्न हमेशा विचारले जातात रिझनिंगमध्ये. तर हा पार्ट तुमचा जी एम सी भरतीला अतिशय महत्त्वाचा ठरणार नाही ठरणार आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न मी या ठिकाणी काढलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया रांगेतील स्थान. पहिला प्रश्न बघा, रांगेतील राहुलचा क्रमांक दोन्ही बाजूंनी पंधरावा असल्यास रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत? ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार विद्यार्थी मित्रांनो. तर बघा या ठिकाणी आपण सॉल्व्ह करूया. बघा रांगेमध्ये राहुलचा क्रमांक दोन्ही बाजूनी पंधरा आहे, म्हणजे इकडून सुद्धा पंधरा आहे आणि इकडून सुद्धा पंधरावा क्रमांक आहे. ठीक आहे, तर काय करायचं, याची आपण बेरीज करायची. पंधरा प्लस पंधरा किती होणार, तीस. बरोबर आहे, पंधरा अधिक पंधरा तीस. परंतु दोन्ही बाजूंनी आहे, डावीकडून आणि उजवीकडून दोन्ही बाजूंनी आपण राहुलचा क्रमांक मोजला म्हणून मायनस एक करायचं विद्यार्थी मित्रांनो, कारण दोन वेळा राहुल आला आहे म्हणून मायनस एक बरोबर एकोणतीस. काय असणार आहे, एकोणतीस. तर काय असणार आहे, त्या रांगेमध्ये किती मुले आहेत, तर एकोणतीस. ऑप्शन नंबर क is right. ठीक आहे, समजलं. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्नसुद्धा त्याच प्रकारचा आहे. बघा, राणीचा क्रमांक दोन्ही बाजूनी आठवा असेल तर रांगेमध्ये एकूण किती मुली आहेत आपल्याला सांगायचं. बघा राणीचा क्रमांक दोन्ही बाजूनी आठवा आहे, इकडून सुद्धा आणि इकडून सुद्धा आठवा, आठवा आणि आठवा. तर रांगेमध्ये किती मुली आहेत, तर काय करायचं, सेम आठ प्लस आठ काय होणार, सोळा. ठीक आहे, दोन्ही बाजूनी क्रमांक आपण मोजत आहोत म्हणून मायनस एक करायचा. किती झालं तर पंधरा. पंधरा. तर ऑप्शनमध्ये पंधरा बघा, सतरा मायनस एक सोळा, आठ दोन्ही सोळा <clears throat> minus एक पंधरा. पंधरा उत्तर यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, इथे ऑप्शन चुकलेले आहे. तर बघा ऑप्शन नंबर अ मध्ये आपण याला पंधरा करूया, तर उत्तर किती आहे, पंधरा, फिफ्टीन. नेक्स्ट बघा, आता त्यानं त्यानंतरचा प्रश्न बघा, हा तुम्हाला मी होमवर्क दिलेला आहे. राजूचा क्रमांक दोन्ही बाजूनी बारावा असेल तर रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत? ठीक आहे, होमवर्क आहे, एकदम सोप्या पद्धतीचे आहे. जसं आपण आत्ताचे उदाहरण बघितले सेम त्या पद्धतीने मी होमवर्क तुम्हाला याच्यासाठी देतो विद्यार्थी मित्रांनो की तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे. ठीक आहे, प्रॅक्टिस होणार तर तुम्हाला क्वेश्चन इझी जाणार पेपरमध्ये सॉल्व करायला. दुसऱ्या दुसऱ्या टाईपचा प्रश्नसुद्धा सेम आहे. रश्मीचा क्रमांक दोन्ही बाजूनी पस्तीसवा असेल तर रांगेमध्ये एकूण किती मुलींची संख्या आहे ते आपल्याला सांगायचं आहे. हा सुद्धा तुम्हाला होमवर्क आहे, तर तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर त्यानंतर बघा, हेमंतचा क्रमांक डावीकडून अठरावा व उजवीकडून विसावा असल्यास रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत? आता बघा, हेमंतचा क्रमांक डावीकडून अठरावा, डावीकडून आहे अठरावा आणि उजवीकडून आहे विसावा, तर काय करायचं, सेम त्याच पद्धतीने करायचं, वीस प्लस अठरा बरोबर किती होणार आता, वीस प्लस जर आपण अठरा केले विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, तर बघा किती होत आहे, अडतीस. ठीक आहे, अडतीस अडतीस दोन्ही बाजूनी आपण क्रमांक मोजत आहोत, डावीकडून आणि उजवीकडून, म्हणून मायनस एक करून बरोबर सदतीस. ठीक आहे, तर रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत, सदतीस, ऑप्शन नंबर ड. समजलं तुम्हाला? समजलं का? काही प्रॉब्लेम असेल तर सांगा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर ओके नेक्स्ट बघा, त्यानंतरचा आपण प्रश्न बघत आहोत. स्नेहलचा क्रमांक डावीकडून पंधरावा आणि उजवीकडून सतरावा असल्यास रांगेमध्ये एकूण किती मुली आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, स्नेहलचा क्रमांक डावीकडून पंधरावा आहे, ओके, आणि उजवीकडून सतरावा आहे, तर प्लस करायचं. ठीक आहे, पंधरा प्लस सतरा किती होणार, सात पाच बाराचे दोन हातचा एक, बत्तीस, थर्टी टू. आता दोन्ही क्रमांक दोन्हीकडून आपण क्रमांक मोजत आहोत, डावीकडून आणि उजवीकडून. अशा वेळेला मायनस एक करायचं, कारण दोन आपण डावीकडून पण मोजलं तरी स्नेहल येणार, उजवीकडून पण मोजलं तरी स्नेहल येणार, म्हणजे दोन स्नेहल होणार, म्हणून मायनस एक करायचं. डावीकडून आणि उजवीकडून मोजताना जर कोणाला डावी आणि प्लस उजवीकडून मोजायचं आहे तर मायनस एक करायचं, बरोबर किती होणार, एकतीस, थर्टी वन, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, मुलींच्या रांगेमध्ये सीमाचा क्रमांक उजवीकडून दहावा आणि डावीकडून चौदावा आहे, त्या रांगेमध्ये पूजा मधोमध मधोमध असल्यास तिचा दोन्ही बाजूनी क्रमांक किती? आता बघा काय म्हणत आहे प्रश्न, तर बघा काय म्हणत आहे प्रश्न, प्रश्न काय म्हणतो, मुलींच्या रांगेमध्ये सीमाचा क्रमांक बघा उजवीकडून दिलेला आहे आणि डावीकडून दिलेला आहे. उजवीकडून दहावा, डावीकडून चौदावा क्रमांक दिलेला आहे कोणाचा, सीमाचा. तर आपण याची पहिले बेरीज करू विद्यार्थी मित्रांनो. चौदा प्लस दहा किती होणार, चोवीस होणार. किती होणार, चोवीस, ट्वेंटी फोर. एक आपल्याला समजलं की रांगेमध्ये टोटल किती मुली आहेत, किती मुली आहेत तर चोवीस मुली आहेत. किती आहे, ट्वेंटी फोर. परंतु काय म्हटलं आपल्याला, त्या रांगेमध्ये पूजा मधोमध असल्यास, आता त्या रांगेमध्ये पूजा मधोमध बसलेली आहे, चोवीस मुली आहेत आणि त्या रांगेमध्ये पूजा मधोमध बसली आहे. समजत आहे तुम्हाला, मधोमध बसली आहे. बसा बघा, बघा मी या ठिकाणी करतो. ठीक आहे, काय केलं होतं आपण, चौदा प्लस दहा काय होत आहे चोवीस, चौदा आणि दहा चोवीस, बरोबर आहे. चौदा प्लस दहा चोवीस मायनस एक बरोबर तेवीस. सॉरी, आपण मायनस एक नाही केला होता, तेवीस म्हणजे कारण सीमा एकीकडून डावीकडून दहावी आणि उजवीकडून चौदावी बसलेली आहे, तर दोन्ही बाजूनी सीमा बसलेली आहे म्हणून मायनस एक केला बरोबर तेवीस. म्हणजेच याचा अर्थ याचा अर्थ त्या रांगेमध्ये टोटल विद्यार्थी आहे किंवा मुली आहेत तेवीस आणि त्या तेवीसव्या मुलीमध्ये पूजा ही मधोमध बसली आहे, बरोबर बीचमध्ये बसलेली आहे. तर मग कितवा असेल पूजाचा क्रमांक, तर तिचा क्रमांक दोन्ही बाजूनी कितवा असेल, तिचा म्हणजे कोणाचा, पूजाचा क्रमांक आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही, पूजाचा क्रमांक या ठिकाणी सांगायचा आहे. तर बघा ठीक आहे, टोटल रांगेमध्ये मुली आहेत तेवीस, तर इकडे असेल अकरा, इकडे असेल अकरा, बरोबर आहे, अकरा दोन्ही बावीस आणि हे एक असेल पूजा, म्हणजेच टोटल तेवीस. म्हणजेच याचाच अर्थ दोन्ही बाजूनी जर आपण पूजाचा क्रमांक काढला तर तो होणार अकरा, सॉरी अकरा आणि प्लस एक बरोबर बारा. ठीक आहे, हे अकरा आणि हे प्लस एक, हे अकरा आणि हे प्लस एक किती बारा. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. ओके विद्यार्थी मित्रांनो, कोणाला प्रॉब्लेम आहे का या एक्झाम्पलमध्ये सांगा, जर प्रॉब्लेम असेल तर मी अजून पुन्हा एकदा सांगतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, एका रांगेमध्ये समीरची जागा एका टोकावरून सहावी व दुसऱ्या टोकापासून बावीसवी. आता बघा या ठिकाणी सेम आहे आणि विवेक त्या रांगेमध्ये मधोमध बसलेला आहे. सेम प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, विवेक त्या रांगेमध्ये मधोमध बसलेला आहे, तर आपल्याला विवेकचा क्रमांक कितवा ते सांगायचा आहे. ठीक आहे, त्याचा म्हणजेच कोणाचा होणार, विवेकचा होणार, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा एका टोकावरून तो बावीसवा आहे प्लस एका टोकावरून सहावा आहे, म्हणजे किती झाले? सहा दोन आठ अठ्ठावीस झाले. ठीक आहे, अठ्ठावीस अठ्ठावीस झालं, परंतु दोन्ही बाजूनी आपण समीरची जागा मोजलेली आहे, क्रमांक मोजलेला आहे, म्हणून मायनस एक केलं बरोबर सत्तावीस. याचाच अर्थ त्या रांगेमध्ये टोटल किती जण आहेत? सत्तावीस जण आहे. किती जण आहे? सत्तावीस. आता बघा सत्तावीस जर असेल, ठीक आहे, हे समजलं तुम्हाला, टोटल किती जण आहे? सत्तावीस. ओके, आता बघा मी खाली करतो. विवेक त्या रांगेमध्ये, विवेक त्या रांगेमध्ये बीचमध्ये आहे, मधोमध आहे, तर टोटल आहे सत्तावीस. तर इकडे काय असेल आणि इकडे काय असेल, ठीक आहे, हा आहे विवेक. सत्तावीसच्या रांगेमध्ये विवेक हा मधोमध आहे, म्हणजे इकडे तेरा असेल, इकडे तेरा असेल, तेरा दुने सव्वीस आणि एक सत्तावीस म्हणजेच तेरा प्लस एक बरोबर चौदावा क्रमांक असेल विवेकचा, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, दोन्ही बाजूनी चौदावा क्रमांक विवेकचा येतो. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, एका फळबागेमध्ये एका फळबागेमध्ये एका रांगेमध्ये एकशे सहा झाडे आहेत, तर मधोमध असणारे झाड कितव्या क्रमांकाचे असेल? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि असेच प्रश्न विचारले जातात एक्झाममध्ये. तर एका फळबागेमध्ये टोटल झाडांची संख्या दिलेली आहे आपल्याला एकशे सहा. किती दिलेली आहे? एकशे सहा. हे टोटल झाडे आहेत एकशे सहा. तर मधोमध जे झाड आहे ते कितव्या क्रमांकाचा की सॉरी कितव्या क्रमांकाचे असेल? तर बघा टोटल झाडे आहेत एकशे सहा, तर इकडे आणि इकडे आणि हे एक झाड, तर इकडे किती क्रमांक असेल डावीकडे आणि उजवीकडे? तर बघा एकशे सहा म्हणजे इकडे एकशे सहा, एकशे सहा सॉरी इथे एकशे एक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे कन्फ्यूज झालेलं आहे, सॉरी. बघा टायपिंगमध्ये मिस्टेक झालेली आहे, इथे दिलेलं आहे एकशे एक, वन झिरो वन. ठीक आहे, एकशे सहा नाही आहे, एकशे एक झाडे आहेत. ओके, एकशे एक, वन झिरो वन, एकशे एक झाडे आहे. तर बीचमधलं झाड, मधामधलं झाड कितव्या क्रमांकाचं असेल ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा इकडे असेल पन्नास आणि इकडे असेल पन्नास आणि हे एक झाड म्हणजेच टोटल मधोमध कितव्या, इकडून पन्नास इकडून पन्नास म्हणजेच पन्नास प्लस एक एक्कावन्न, पन्नास प्लस एक एक्कावन्न म्हणजे आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ब एक्कावन्न. ठीक आहे, तर एकशे सहाच्या ठिकाणी एकशे एक झाडे आहेत. ओके, नेक्स्ट बघा, आता त्यानंतर बघा, राम रांगेमध्ये समोरून दहावा व मागून आठवा आहे, तर रांगेमध्ये एकूण किती विद्यार्थी आहे? मी आत्ताच सांगितलं होतं, एकदम सोप्या पद्धतीचं आहे, फास्ट करायचं. काय करायचं, दहा प्लस आठ अठरा, दोन्हीकडून क्रमांक येत आहे म्हणून मायनस एक बरोबर सतरा. ठीक आहे, दोन सेकंदाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. नंतर बघा, रांगेत सीता समोरून दहावी व मागून सातवी आहे, तर एकूण रांगेमध्ये विद्यार्थी किती? सेम प्रश्न आहे, दहा प्लस सात सतरा मायनस एक बरोबर सोळा. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक. आता बघा, तुम्हाला मी होमवर्क दिलेला आहे. ठीक आहे, होमवर्क दिलेला आहे, तर होमवर्क तुम्हाला करायचा आहे आणि कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. बघा, सागरच्या डावीकडे पाच मुले व उजवीकडे सात मुले आहेत, तर रांगेमध्ये एकूण किती मुली आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. नंतर दुसरा प्रश्न बघा, साक्षीच्या डावीकडे दहा मुली व उजवीकडे पंधरा मुली आहेत, तर रांगेमध्ये एकूण किती मुली आहे? एकदम सोपं आहे, तुम्ही तोंडीसुद्धा सांगू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याचाच पार्ट नंबर टू घेऊया, तेव्हा आपण सर्कलवरचे प्रश्न घेऊया. ठीक आहे, सर्कलवरचे प्रश्न कोण कोणाच्या बाजूला बसलेला आहे हे सुद्धा एक्झाममध्ये विचारल्या जातात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.